प्रवरा परिसरात अवकाळी पावसाने लावली हजेरी. राहता तालुक्यातील प्रवरानगर, बाभळेश्वर, राजुरी, ममदापूर आदीसह ग्रामीण भागातील अनेक गावांमध्ये अवकाळी पावसाने मंगळवारी हजेरी लावल्यामुळे शेतकरी, शेतमजूर, नागरिक यांची थोड्याफार प्रमाणात का होईना धावपळ उडाल्याचे चित्र पाहावयास मिळाले. त्यातच नगर मनमाड रोडवर असणाऱ्या वाहतुकीलाही या अवकाळी पावसामुळे अडचण निर्माण होत असल्याचे चित्रही पाहावयास मिळाले आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे सह प्रतिनिधी संतोष गोरे, राजुरी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.